मित्रांनो, hukumachirani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळतं की इंद्रा राणी बाहेर योगासन करत असतात. इंद्रा ज्या काही स्टेप करत असतो ना, ते योगासन राणीला अजिबात ना जमत नाही. मग इंद्रा बोलू लागतो, राणी अगं काय चालू आहे तुझं? सोपे स्टेप आहेस ना योगासनाच्या, साधं तुला एवढं जमत नाहीये, चल मी शिकवतो तुला. आणि मग राणी बोलते, नाही नको इंद्रजित सर. तर इंद्रा बोलतो, राणी अगं आता काय झालंय, मी शिकवतोय ना म्हटल्यावरती जमायलाच हवं तुला. आणि मग कॉलेजला असताना कित्येक मुलांना शिकवलंय, चल बरं आता तुलाही शिकवतो मी. तर राणी बोलते, नाही नको इंद्रजित सर, तुम्ही जर मला हात लावला ना तर मला गुदगुले होतील. तेव्हा इंद्र असं बोलतो, काय लॉजिक आहे राणी तुझं. तर राणी बोलते, तसं नाही इंद्रजित सर, खरंच ना मला गुदगुले होतील. तर इंद्र बोलतो, मग तर भारीच आहे ना, बघ आता मी काय करतो, एक सुपर आयडिया लावतो, तू पोझिशन तर घेणार राणी. आणि मग राणी आता योगासन करायला जाते. इंद्रा तिला मुद्दामच ना हात लावून अशी भीती दाखवत असतो आणि ती स्टेप पूर्ण राणी पूर्णपणे करते. आता इंद्र बोलू लागतो, बघ बघितलं का आता इतकं सोपं होतं, चल आता आपण ब्रीथ आउट करूया आणि आता मांडी घालून बस राणी. दोघी समोरासमोर बसतात. आता एक नाकपुडीने हवा घ्यायची, दुसऱ्याने सोडायची, असं तो राणीला समजत असतो. आणि मग कशा प्रकारे श्वास घ्यायचा सोडायचा ही तो राणीला शिकवतो. आणि मस्तपैकी राणी आता इंद्राच्या ज्याप्रमाणे बोलतो ना तसं ब्रीथ आउट करू लागतो. तसेच राणीचे डोळे बंद असतात आणि इंद्र राणीकडे बघत असतो आणि ती तो स्वतःशीच बोलतो, राणी अगं काय होतंय तुला, मी मला तू समोर असली ना तर खूप भारी वाटतं, मला डोळ्यासमोर तू कुठेही जाऊ नये असंच वाटायला लागतं, मला पण ही फिलिंग्स मला काय येते ना ते कळत नाहीये, खरं तर मी तुझ्या प्रेमात तर पडलेलो नाही ना, असं इंद्रा राणीकडे बघत स्वतःशीच ना बोलत असतो. त्यानंतर पुढे राणीच्या घरी बुवा आणि आई दोघे घरामध्ये बसलेले असतात. आता सरस्वतीला जरा जास्तच बरं वाटत असतं, म्हणून बुवा आता सरस्वतीला बोलू लागतात की सरस्वती आज मी खरंच खूप आनंदी आहे, आज बघितलं ना तू कशी दिसते, तुझी हे जी काही वेदना होत्या ना ती निघून गेली ना, आणि मग आपली राणीसुद्धा तिकडे आनंदी आहे, अजून काय हवंय आपल्याला, सगळं व्यवस्थित चालू आहे, असं आता सरस्वती ती बोलत असते. मात्र बुवांचा चेहरा पडतो, कारण बुवांना माहिती असतं की राणीची तिकडे काय अवस्था आहे. आणि तेव्हाच विक्रांत जो असतो ना तो बुवांच्या फोनवरती कॉल करतो आणि समोर बोलू लागतो की बुवा एक महत्त्वाचं काम होतं, विक्रांत बोलतो आहे. मग बुवा बोलू लागतं, काय झाले विक्रांत? तर आता विक्रांत बोलतो, तुम्ही जरा भेटायला येता का मला? नाही म्हणजे घरी नाही तर डायरेक्ट आपल्या फॅक्टरीवरच यायचं, जमेल का तुम्हाला, अर्जंट आहे, असं तो आता खोटं बोलत असतो.